नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी, आषाढ स्पेशल. तर आषाढ पार्ट्या चालू झालेल्या आहेत, तर आपण मित्रांना घेऊन जातो हॉटेलमध्ये वगैरे, खातो चिकन थाळ्या. तर हीच थाळी आपण जर घरात बनवली तर खूप मजा येणार आहे, पैसे पण वाचणार आहेत आणि पोट भरून खाता पण येणार. तर हीच चिकन थाळी आज आपल्याला बनवायची आहे आणि ही रेसिपी आहे आजची. तर चला सुरुवात करूया. आणि चिकन थाळीसाठी आपल्याला काय काय पाहिजे किंवा काय काय साहित्य ते बघूया आपण पहिल्यांदा. तर आपल्याला जे ही चिकन थाळी करायची आहे याच्यामध्ये जो मसाला जाणार आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, इथं मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. एक नारळ आणला होता, जो अर्धा भाग असतो तो घेतलेला आहे. नारळ चांगला मीडियम साईजचा होता, खूप बारीक पण नव्हता आणि खूप मोठा पण नव्हता. हे बघा, लसणाचे 2 कांदे घेतलेले आहेत मी. हे बघा, आल्याचे इथं 2 तुकडे घेतलेले आहेत. साईज कळत असेल बघा, दिसत असेल. तर हा वाटणातला मसाला आहे, कोरडा मसाला पण आहे तो बघा. हे धने आहेत, मी एक दीड 2 चमचे घेतलेले आहेत. तीळ आहेत 2 चमचे घेतलेले आहेत. मोठं जिरं आहे 1 चमचाभर घेतलेलं आहे. थोडासा फ्रेश गरम मसाला असावा म्हणून मी घेतलेला आहे. जर तुम्हाला वापरायचा नसेल तर हा गरम मसाला किंवा खडा मसाला नाही वापरायचा आहे. तर तेजपान घेतलेलं आहे एक, किंवा तमालपत्र छोटंसं घेतलेलं आहे. 4 मिरे घेतलेले आहेत, 2 वेलची घेतलेले आहेत हिरव्या, दालचिनीचे ते बघा 2 तुकडे घेतलेले दिसत असतील, आणि एक मोठी वेलची घेतलेली. हे तर तुम्हाला नाही वापरायचा, नाही वापरला तरी चालणार आहे. तुम्ही गरम मसाला घरातला असतो तो वापरला तरी चालतो आहे. याशिवाय आपल्याला 2 कांदे मीडियम साईजचे आणि 2 टोमॅटो हे पण आपल्याला लागणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, तुम्ही जर चिकन घेतलं असाल तर ते धुवून स्वच्छ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे चिकन आणि त्याला हळद मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवायचं. मॅरिनेट करण्यासाठी ते अर्धा 1 तास 2 तास ठेवलं तरी चालणार आहे. तर मी मॅरिनेट करून घेतलेले, त्यामुळे मी हे मसाल्याची तयारी करून घेणार आहे, कारण हे मसाले आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी पहिल्यांदा कांदा कापून घेते आणि टोमॅटोसुद्धा कापून घेणार आहे. तर बघा, आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा पातेलं घेतलेलं आहे मी. आपण जे आणि सूप काढायचं आहे त्यासाठी आपल्याला हे चिकन आहे ते शिजवून घ्यायचं आहे, जे आपल्याला सुक्कं बनवायचं आहे. आणि सूप काढून घ्यायचं आणि तेच जे चिकन आहे त्याचं आपण सुक्कं बनवायचं आहे. तर आपण त्याला शिजवून घेतलं पाहिजे ना. तर बघा, पातेला ठेवलेलं आहे मी आणि थोडंसं तेल घातलं 1 चमचाभर, एक अर्धा कांदा बी चिरून घेतलेला आहे. तेल गरम झालं, कांदा घालायचा. जसं आपण मटण शिजवून घेतो तसंच सूप काढायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं मी तमालपत्र घालणार आहे.
आता हे चिकन आहे त्याच्यामध्ये घालूया. त्याच्यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे, थोडी आपण हळद आणखी घालूया वरून, अर्धा चमचा आणखी घातलेली आहे. आणि थोडं मीठ पण घालायचं आहे आपल्याला. गॅस थोडा बारीक करा तोपर्यंत मीठ घालूया. चिकन आहे ते चांगलं परतून घेऊया. आता थोडंसं तेलावरती परतून घेऊया म्हणजे. आणि जसं आपण मटण शिजवतो तसंच आपण थोडं थोडं पाणी घालून, गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही. इथं पातेल्यावरती झाकण ठेवलेलं आहे मी आणि गॅस अगदी बारीक करायचा आहे. पाणी ओतले त्याच्यामध्ये, हे पाणी सोमट झालं की आपण त्याच्यामध्ये ओतायचं आहे. असं करत जसं मटण आपण शिजवतो तसंच पाणी ओतत ओतत थोडं आपल्याला जेवढं सूप काढायचं तेवढं पाणी घालायचं आहे. आणि हे 20 मिनटं तरी चिकन चांगलं शिजू द्यायचं आहे बारीक गॅसवरती. चला चिकनचं आपण बाजूला ठेवून दिले दुसऱ्या गॅसवरती, शेगडीवरती. आता आपण हे मसाले आहेत ते भाजून घेऊया. हे बघा कोरडे मसाले आहेत ते पहिल्यांदा भाजून घ्यायचे. कढई चांगली गरम करून घ्यायची. कोरडे मसाले आहेत ते पहिल्यांदा आपण भाजून घेऊया. एकत्रच घातलेले आहेत बघा हे सगळे मसाले. गॅस मिडियम करूया. 2 मिनटं चांगला सुगंध त्याचा येईपर्यंत मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे आपला चिकनचा रस्सा किंवा जे आपण भाजी बनवते ते पण छान बनते, टेस्ट छान येते ह्या मसाल्यांमुळे. तर बघा मसाला भाजला गेलेला आहे चांगला. आता आपण तो काढून घेऊया, करपवायचा नाही आपल्याला. चला तर हे जे मसाले आहेत आपले, मी खोबरा आहे ते पहिल्यांदा भाजून घेते. ओलं खोबरं आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. असं नाही की मी ओलं खोबरं घेतले तर तुम्ही ओलं खोबरं घेतलं पाहिजे. ओलं खोबरं छान टेस्ट येतेच, सुक्या खोबराने खोबरंसुद्धा चांगलंच लागतं. माझ्याकडं होता नारळ आता तर तो वापरला आहे मी.
खोबरं पण चांगलं लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. बघा चिकन इकडे शिजायला ठेवलेलं आहे आपण, जे आपल्याला सूप आणि सुकं करायचं आहे ते चिकन शिजवून घेतो आहे आपण. तर बघा ह्या चिकनला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे असं. आता आपण हे गरम झालेलं पाणी आहे ना ते घालूया, कारण चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. बघ हे पाणी घातलेलं आहे, आणखी एक ग्लासभर पाणी मी याच्यामध्ये ओतून ठेवणार आहे आणि असंच आपण चिकन आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर बघा हे खोबरं भाजलेलं आहे, आता हे काढून घेऊया. काढून घ्यायचं आहे आपण हे खोबरं भाजलेलं आहे ते एका प्लेटमध्ये. आता आपण टोमॅटो आणि कांदा जो आहे ना तो भाजायचा आहे. पहिल्यांदा कांदा घालूया, कांदा भाजून घेऊया. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं तेल घालूया, छोटा चमचा, म्हणजे पटदिशीत कांदा भाजला जाईल. कांदा बघा थोडासा लालसर भाजला गेलेला आहे. आता टोमॅटो घालूया आणि टोमॅटो आणि कांदा दोन्ही भाजून घ्यायचे. थोडंसं आणखी तेल घालायचं आपण एक चमचाभर. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. तर आता लसूण आणि जे आलं आहे ते पण घालूया. आपण दोन्ही सुक्का आणि पातळ करतोय ना त्याच्यासाठी एकच वाटण करायचं आपल्याला, वेगवेगळं वाटण करायचं नाही. तर हे आता भाजून घेऊया. आता 1-2 मिनटं झालेलंच आहे. तर बघा कांदा, लसूण आणि टोमॅटो आहे ते आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. खोबरं आहे ते पण भाजून घेतलेलं, पण बघता हे खूप गरम आहे, हे थंड झाल्याशिवाय आपल्याला बारीक करता येणार नाही. तर मिक्सरमध्ये आपण हे सगळं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. पण जे कोरडा मसाला आपण घेतलेला होता, धने, जिरे, तीळ वगैरे, थोडा खडा मसाला पण घेतलेला आहे आपण, तो पहिल्यांदा बारीक करायचा. नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं नुसतं बिना पाण्याचं, ते सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे आणि असा सुगंध सुटला आहे ना, त्यामुळे ना थोडासा फ्रेश मसाला असा वापरायचा, गरम मसाला, धन्याचा जिऱ्याचा असा सुगंध आहे ना मस्त. तर आता हे खोबरं आहे ते पण थंड झालेलं आहे. मी खोबरं आता चला कांदा टोमॅटो वगैरे पण थंड झालेलं आहे आणि हे खोबरं आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर हे कांदा टोमॅटो, तर बघा चिकन आहे ते 15 मिनटं झाले आणि शिजते चांगलं आणि शिजलेलं आहे आणि सूप पण आपलं तयार झालेलं आहे. बघा शिजले चिकन. आता हे जे आणि पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे, वेगळं करायचं आहे, चिकन वेगळं आणि हे पाणी वेगळं, म्हणजे हे आपलं सूप तयार आहे. सूप काढून घेऊया आपण, वेगळं करूया.
तर बघा चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे आणि आपण सूप काढून घेतलेलं आहे, मसाला केलेला आहे तयार. तर हा मसाला झालेला आहे बघा तयार. ह्याच्यातला मी थोडासा मसाला आपलं सुक्कं जे करायचं आहे त्यासाठी काढून ठेवलेलं आहे. इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 4 चमचे. इथं काश्मीरी मिरची पावडर आहे ती घेतलेली आहे. तर आपण आता रस्सा भाजी करायची, चिकनचा रस्सा करायचा आहे. तर त्यासाठी हा मसाला आपण मगाशी वाटून घेतलेला आहे, सूपसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता रस्सा बनवण्यासाठी बघा आपल्याला इथं 4 चमचे कांदा लसूण मसाला, इथं मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. तर चला चिकन रस्सा बनवूया आता. बघा इथं एक पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवरती आणि आपण ह्याच्यामध्ये करायचं आहे चिकन रस्सा. तर तेल घालायचं आहे. तर तुम्हाला किती तेल चालतं तसं तुम्ही तेल घाला, जास्त कमी. मी तर तीन चमचे घातलेले, 3-3.5 चमचे तेल घातलेले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं, थोडासा मी कांदा घालते याच्यामध्ये, वाटून घातलेला आहे कांदा आपण. दुसरीकडे आपण पाणी जरा गरम करायला ठेवायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे चिकनचा रस्सा करताना आपण पाणी गरमच वापरतो. तर गरम पाणी करायला ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा तळलेला आहे, मसाला घालूया आता आपण याच्यामध्ये. गॅस बारीक करायचा आहे. मसाला आहे तो चांगला परतून घेऊया आता. आपण भाजून घेतलेलाच आहे तो, पण चांगला तेलामध्ये पण चांगला परतून घ्यायचा. मसाला परतल्यानंतर आपण हे जे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे ना तो घालूया. तर तुमच्या घरात कुणी तुम्ही जो खाता ठेवणीचा मसाला तो घालायचा आहे आपण, तुम्ही खाता तो घालायचा आहे तुमच्या घरामध्ये. आम्ही कांदा लसूण मसाला खातो, वापरतो म्हणजे कुठल्याही भाजीला. तर कोथिंबीर थोडीशी घालते, कोथिंबीर घालूया थोडीशी. काश्मीरी चिली पावडर आहे ती थोडीशी घालते. थोडीशी आपण सुक्या भाजीसाठी ठेवूया. कलर छान येतो फक्त, बाकी काय चांगलं. आता पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं लागलं पातेल्याला तर थोडंसं गरम पाणी घालायचं, पुन्हा परतून घ्यायचं. मसाला चांगला भाजला म्हणजे आपलं चिकन पण चांगलं होतं.
एक 2-3 मिनटं चांगलं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्येच घालूया चिकन मसाला, एक चमचाभर घातला. आता हे चिकन आहे मॅरिनेट केलेलं ते घालूया आता, आणि मसाला आणि चिकन दोन्ही पण चांगलं परतून घेऊया आता, म्हणजे मसालाही भाजला जाईल आणि चिकनही चांगलं परतलं जाईल. मीठ घालूया आपण, मॅरिनेट करायला पण घातलेलं असतं थोडंसं मीठ आपण. चिकन बरोबर चांगलं परतून घेऊया हा मसाला आणि चिकन. 2 मिनटं झाकायचं, वाफ येऊ द्यायची एक. गॅस थोडा मीडियम टू स्लो करायचा आणि थोडंसं आणखी परतून घ्यायचं आहे आपण त्याला. बघा वाफ आली चांगली आणि मस्त तेल सुटलेलं आहे. पुन्हा चांगलं परतून घेऊया आपण याला. मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, आता फक्त पाणी घालायचं आहे आणि रस्सा बनवायचा आहे आपल्याला. पण हे परतून घेणं महत्त्वाचं आहे. चिकन कसला मस्त कलर आले बघा, छानच कलर आलेला आहे आणि सुगंध मस्त सुटलेला आहे बघा. चला गरम पाणी घालायचं आहे आता आपल्याला. हा मिक्सर धुवून घालते मी पाणी गरम हे, म्हणजे जो मसाला लागलेला आहे मिक्सरला तो पण वाह मस्त कलर आला आहे. आणि आपण काश्मीर मिरची पावडर घातली आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळं कलर आला आहे छान. आणि आपण परतून घ्यायचं चांगलं त्याला, ते महत्त्वाचं आहे. चिकन आणि मसाला छान परतून घेतलं की नाही, चांगलं 7-8 मिनटं परतून घ्यायचं त्याला. छान कलर तर येतो छान, टेस्ट पण त्याची छान होते. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही पाणी घालायचं. आता चिकन शिजलेलं नाही, कच्चं आहे, त्यामुळं हे पाणी आटणार आहे थोडं, त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. आणि रस्सा आमच्याकडे जरा थोडंसं पातळ आवडतो, त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसं करायचं तसं करा. चला पॅन घेतलेलं आहे मी आता एक, त्यामध्ये बनवूया सुक्कं चिकन. तेल घालूया, 3 चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, मी एक तमालपत्र घालणार आहे. चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे आपल्याला. आपण वाटून कांदा घातलेला आहे, जर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालणार आहे. कांदा चांगला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता आपण कांदा लाल झालेला आहे, मसाला घालूया.
मसाला पण छान असा परतून घेऊ याच्यामध्ये तेलामध्ये. आता सुक्कं जे करायचं आहे ते चिकन आपण शिजवूनच घेतलेलं आहे, त्यामुळं मसाले फक्त आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. चिकन तर शिजलेलंच आहे आपलं. तिखट घालूया. बघा इथं मी 3 चमचे कांदा लसूण मसाला आणि ही काश्मीर चिली पावडर आहे ते 2 चमचे असेल. परतून घेऊया. चिकन मसाला घालूया आपण थोडा, परतून घेऊया पुन्हा. थोडंसं आपण कोथिंबीर घालूया. बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता चिकन आहे ते घालूया याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया आता मसाल्याबरोबर ह्याला चांगलं. मीठ घालूया, मीठ राहिलं होतं. मग असे सूप करताना आपण मीठ घातलं होतं, पण आपण ते सूप काढून घेतलेलं. आता आपण मसाला घालून पुन्हा आपण ते करतोय ना, त्यामुळे थोडंसं मीठ लागणार आहे. मग मीठ टेस्ट करायचं आणि घालायचं. कमी घातलं तरी चालेल, नंतर वरून घातलं तरी चालतंय. बारीक गॅसवरती आपण हे एक 3-4 मिनटं तरी शिजू देऊया मसाल्याबरोबर. चला तर बघूया आपलं सुक्कं चिकन तयार आहे का. 3-4 मिनटं झालेली आहेत. हे बघा, वाव, मस्त मस्त एक नंबर चिकन झालेलं आहे. थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण गॅस बंद केला तरी चालणार आहे. सुक्कं चिकन झालेलं आहे, रस्सा झालेला आहे. आता काय राहिलं आहे, भात आणि सूपसुद्धा तयार आहे आपलं. तर आता राहिला गरमागरम भाकरी आणि भात. तर कुकरला लावणार आहे मी इंद्रायणी तांदळाचा भात आणि दुसरीकडे करणार आहे मी भाकरी. तर चला चला तर आपलं सुक्कं चिकन, रस्सा चिकन हे तयार झालेलं आहे. बघायचं असेल तर आपण बघूया. बघा हे चिकन रस्सा आपला तयार आहे, मस्त झालेला आहे तर्रीबाज. आता सुक्कं चिकन पण बघूया. तर बघा इथं सुक्कं चिकन पण आपलं तयार आहे. आणि इथं मी एक कोळसा फुलवून तेल घातलं होतं त्याच्यावरती, छान त्याला सुगंध येतो. तर हे सुक्कं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे आपलं. चला तर आता गरमागरम भाकरी करून घ्यायच्यात आपल्याला. भात तर लावलेलाच आहे मी कुकरला. ज्वारीची भाकरी करा किंवा बाजरीची करा, तांदळाच्या पण चालतील. भाकरीसुद्धा थापून झालेली आहे, आता भाजून घेऊया.
बघा टमदिशी फुगलेली भाकरी. तर गॅसवरती तुम्हाला भाजायची नसेल तर तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त अशी चिकन थाळी. अगदी हॉटेलमध्ये खातो तशीच आहे. बघा त्याच्यात काय कमी आहे ते मला सांगा. आता सुकं चिकन आहे, रस्सा चिकन आहे, चिकन सूप आहे, मस्त इंद्रायणी तांदळाचा भात आणि गरमागरम ज्वारीची भाकरी. काय कमी आहे मला सांगा. आणि ही थाळी खाण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो आणि 400-500 रुपये तरी देऊन येत असतो. मस्त अशी चिकन थाळी भरपूर पोट भरून खायची पाहिजे तेवढी. घरी नक्की बनवा ह्या आकाडीला किंवा आषाढीला. तर कशी वाटली रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका बरं. आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. आणि ही चिकन थाळी नक्की बनवा. बघा किती सुंदर झालेलं आहे. एक एक पदार्थ बघा किती छान झालेला आहे, मस्त अगदी अगदी हॉटेलसारखं झालेलं आहे, काही कमी नाही. आणि टेस्टमध्ये तर हॉटेलपेक्षा भारी मी सांगेल तुम्हाला, एक नंबर झालेलं आहे. तर ही चिकन थाळी नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही केल्यानंतर. आणि बघा पडदिशी होते चिकन शिजायला तर जरा वेळ लागत नाही. भाकरी भात तर आपण रोजच करतो, आपल्या हाताखालचं असतं, पटपट होणारे पदार्थ आहेत. नक्की करा आणि केल्यानंतर कमेंट करून मात्र नक्की सांगा.